राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं मतदान संपलेलं आहे. आता सर्वांनाच निकालाची प्रतीक्षा लागली आहे. महाराष्ट्राची सत्ता नेमका कुणाकडे जाणार, मुंबईमध्ये कोण बाजी मारणार आणि कुणाचा कस लागणार? वरळी, अंधेरी, ठाणे, दादर, माहीम या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांनी. पाहुयात.
विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान संपलेलं आहे आणि आता प्रतीक्षा आहे निकालाची. पण या संपूर्ण विधानसभा निवडणुकीमध्ये ग्राउंडवर ज्यांनी काम केलं, ज्यांनी रिपोर्टिंग केलं, असे आमचे रिपोर्टर्स आपल्यासोबत आहे आणि त्यांचा अंदाज काय, कारण वेगवेगळ्या एजन्सीजच्या माध्यमातून एक्झिट पोल्स येत आहेत, मात्र रिपोर्टर्सला काय वाटतं? आणि आज आपण चर्चा करणार आहोत मुंबईच्या 36 विधानसभा सीट्समध्ये नेमकं काय निकाल लागणार आहे. माझ्यासोबत माझा सहकारी देवेंद्र कोलटकर आहे. देवेंद्र, काय एकंदरीत वाटतं आणि बिग फाईट जे आहेत मुंबईच्या, खास करून दादर, माहीम किंवा आपण जर बघितलं शिवडी, या सगळ्या मतदारसंघाची खूप चर्चा यावेळेस पाहायला मिळाली. वरई, काय एकंदरीत या तिन्ही मतदारसंघासंदर्भात तुला वाटतंय?
खरं सांगायचं झालं तर यावेळेस जी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होते त्याकडे फक्त मुंबई महाराष्ट्र नाही तर संबंध देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि खास करून सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे मुंबईमध्ये काय होणार आहे आणि मुंबईतल्या ज्या काही प्रमुख लढती आहेत त्यापैकी मग शिवडी असेल, वरळी असेल, माहीम असेल, इथे काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कारण अटीतटीच्या आणि प्रतिष्ठेच्या लढती ज्या आहेत त्या अत्यंत चुरस असलेल्या लढती होतात आहे. खास करून आपण बोलायचं झालं तर माहीम सर्वाधिक चर्चेत आहे, कारण माहीममध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात दोन्ही शिवसेना पाहायला मिळतात आहे. काल माहीममध्ये आपण बघितलेलं की सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वोटर्स जे आहेत ते बाहेर पडले होते. दुपारनंतर थोडीशी ती संख्या कमी पाहायला मिळत होती. आपण ते ग्राउंडवरती तशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळत होतं. आता सध्या जी राजकीय वर्तुळात चर्चा आहे, आकडेवारी तर आलेलीच आहे आपल्याला माहीममध्ये किती मतदान झालेलं आहे, मात्र जी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे त्यानुसार कुठे ना कुठेतरी अमित ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे महेश सावंत जे आहेत ते त्यांच्यामध्ये कुठे ना कुठे ही चुरशीची लढत जी आहे ती पाहायला मिळते.
नाही, हा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडताय, पण सदा सरवणकर रेसमधनं बाहेर का झाले?
नाही, आपण जसं म्हटलेलं आहे की ही जी सीट होती त्या सीटवरती तिकीट वाटपाच्या वेळेपासूनच खूप नाट्यमय घडामोडी घडत होत्या. कारण सदा सरवणकर जे आहेत ते माघार घेतील किंवा मागे घेतील, त्यांनी अर्ज तर भरलेला होता, मात्र शेवटच्या दिवसापर्यंत ते उमेदवारी अर्ज मागे घेतील अशा पद्धतीची चर्चा पाहायला मिळत होती. आणि ज्यावेळेस ही सगळी निवडणूक चालू झाली, त्या प्रचार सुरू झाला, त्याच्या शेवटच्या काही दिवस जे आहेत ते भाजपने उघडपणे अमित ठाकरे यांना समर्थन दिलं. मग त्यांचे कार्यकर्ते उघडपणे त्यांच्या प्रचारात पाहायला मिळत होते, फेसबुक पोस्ट तशा पाहायला मिळत होते आणि त्यांनी एक उघड भूमिका जी आहे ती घेतली होती. त्यामुळे कुठे ना कुठे तो एज आहे, तो जो फायदा आहे भाजपचा अमित ठाकरेंना या सगळ्यामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो.
सागर, महायुती आणि दगाफटका केलाय का दादर माहीममध्ये?
देवेंद्र फडणवीस सारखे नेते ज्यावेळेस खुल्या पद्धतीने स्पष्ट भाष्य करतात की राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात कॅन्डिडेट द्यायला नको होता आणि भाजपचं प्राधान्य हे अमित ठाकरे आहेत, तो सिग्नल होता.
म्हणजे सिग्नलिंग होती.
त्यानंतर ना आशिष शेलारांसारखे नेते सदा सरवणकरांच्या प्रचार कार्यालयाला जात नाहीत, रोड शोला कुठं प्रचारामध्ये थेट समोर दिसले नाहीत. विशेष म्हणजे आपण NDTV त्यांच्याशी ज्यावेळेस या सरकार या कार्यक्रमात विचारलं होतं, ते म्हणले होते की राज ठाकरेंच्या मुलाला जागा जर सोडली असती तर चांगलं झालं असतं, कुठं बिघडलं असतं. याचा अर्थ मुंबई अध्यक्ष, भाजपाचे राज्यातले नेते सारखे दोन प्रमुख नेते त्यांच्या केडरला, आणि विशेष म्हणजे तिथे संघ परिवारसुद्धा एक फार मोठ्या प्रमाणात आत अंडरकरंट ॲक्टिव्ह आहे, त्यांना हे संकेत होते की त्यांना नेमकं करायचं काय. माहीमचा वोटर मी स्वतः आहे, मी स्वतः मतदानाला ज्यावेळेस गेलो होतो तर जिथे अमित ठाकरेंचे पोलिंग एजंट आहेत तिथे थेट भाजपाचे RSSचे कनेक्टेड असणारे लोक थेट बसले होते. याचा अर्थ त्यांनी स्पष्ट संकेत दिले होते की भाजपाच्या विचारांची जी लोक आहेत, मतदार आहेत, त्यांनी काय करायचं. आत्ता मगाशी तू देवेंद्रला जे विचारलंस की मुळात सदा सरवणकर मागं का पडले, तर ह्याच्यामधलं एक ॲनालिसिस साधारणतः असं एक आहे की मुळात तिथे सदा सरवणकरांचं एकतर यापूर्वी जिंकून आलेली वेळ त्यांची कार्यमर्यादा भरपूर आहे. दुसरी गोष्ट त्यांचा एज फॅक्टर ॲज कम्पेअर दोन कॅन्डिडेटच्या तुलनेने आहे. आणि तिसरी गोष्ट कुठे ना कुठेतरी हिंदुत्व लाईन जी राज ठाकरेंनी स्वीकारलेली आहे, सदा सरवणकरांची हिंदुत्व लाईन, एकनाथ शिंदेची हिंदुत्व लाईन आणि दादर माहीमचे जे उच्चभ्रू वर्ग आहेत किंवा हिंदुत्व विचारांचे करणारे लोक आहेत त्यांना राज ठाकरेंची हिंदुत्व लाईन हे अधिक जवळची वाटते.
पण त्या मतदारसंघात मुस्लिम पण खूप आहेत, माहीम हा परिसर, पण तिथे तर वन साइडेड जे सांगितलं जात आहे की काँग्रेस किंवा UBT हा जो सगळा महाविकास आघाडीचा ग्रुप आहे त्यांना मतदान झालेलं, म्हणजे महेश सावंतला मतदान झालेलं आहे.
याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात वास्तविकतेत हे खरं आहे, कारण की याचं प्रमुख कारण आहे की आपल्याला माहीत आहे की 2019ला ज्यावेळेस तिथे मनसेकडनं संदीप देशपांडे होते, सदा सरवणकर महायुती म्हणजे त्यावेळेस भाजप आणि शिवसेनेच्या वतीने उपस्थित कॅन्डिडेट होते, त्यावेळेस तिसरा जो काँग्रेसचा कॅन्डिडेट होता त्याला जवळपास 15,000च्या आसपास, म्हणजे कुठलाही त्याच्याकडे काही मागे पुढे आगापिछा नाही या, पॉप्युलर नाही या, तरीही त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात मतं मिळाली आणि ती माहीममध्ये मिळाली होती मुस्लिम मतं. आणि यावेळेसचं जर थेट पोलरायझेशन जर पाहिलं तर बटेंगे कटेंगे एक है तो सेफ है च्या नाऱ्यामुळं स्पष्ट संकेत होते की जे मुस्लिम वर्ग आहे ते स्पष्टपणे उद्धव ठाकरे यांच्या UBTच्या शिवसेनेच्या मागेच राहतील. त्याच्यामुळे महेश सावंत हा एक नवीन चेहरा आहे. मुळात काय ह्या मतदारसंघामध्ये सदा सरवणकरांच्या विरोधात दोन नवीन चेहरे आहेत.
भाग्यश्री, तू अनेक ठिकाणी मुख्यतः जर ईस्टर्न सबब आपण बघितलं तर महत्वाच्या लढती काय आहेत आणि काय निकाल अपेक्षित आहे?
आपण जर बघितलं तर पहिले अणुशक्ती नगर खूप महत्त्वाची झाली, कारण सना मलिक यांना मुळात तिकीट द्यायचं की नाही इथपासून तो वाद सुरू झालेला होता. मात्र अखेर अजित पवार गटाकडनं सना मलिक यांना तिकीट मिळालं.
सना मलिक ह्यांना एक चांगलं मार्गदर्शन होतं, पाठिंबा होता, कारण त्याआधी सना मलिक यांचे वडील जे आहेत ते त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले, त्यामुळे तो जो मतदारसंघ होता तो संपूर्ण सना मलिक यांनी पिंजून काढलेला होता. कोविडच्या वेळी केलेली कामं असतील ती लोकांच्या लक्षात होती. ज्यावेळेला आपण तिकडे जात होतो त्यावेळेला लोकं देखील आपल्याला सांगत होती की सना मलिक यांनी आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, तर तो जो इम्पॅक्ट होता तो लोकांवर खूप होता. दुसरीकडे जर बघितलं तर फहाद अहमद होता, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं त्यांनी अचानक शरद पवार गटाकडे ते गेले आणि त्याआधी जर आपण बघितलं तर ते समाजवादी पार्टीमध्ये होते. त्यामुळे तो फहाद अहमद यांचा जो चेहरा होता तोच मुळात लोकांसाठी नवीन असल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे बऱ्याच अंशी तो फरक पडला.
नाही, पण सज्जाद नोमानी यांनी जो फतवा काढलेला आहे की महाविकास आघाडींनी मुस्लिमांनी मतदान करायला पाहिजे, या मतदारसंघात नेमकं काय झालं आहे? फवादला मतदान मिळालंय की सनाला?
नोमानी यांचा जर फतवा बघितला तर त्याच्यानंतर चित्र थोडं बदललेलं पाहायला मिळालं, मात्र तरी देखील जी सहानुभूती होती किंवा जी महिला म्हणून जी सहानुभूती होती ती सना मलिक यांना मिळाली आहे असं एकंदरीत चित्र.
म्हणजे सना मलिक जिंकणार तिथे.
सना मलिक येण्याचे चान्सेस जास्त आहेत तिथं.
दुसरं, भांडूपमध्ये सगळ्यात जास्त, म्हणजे मुंबई सबर्बनमध्ये जर आपण बघितलं सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. MNS x factor तिथे दिसत आहे, नेमकं काय प्रेडिक्शन आहे?
आपण बघितलं तर भांडूपमधनं एकीकडे अशोक पाटील होते, तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर जे उमेदवार होते ते अत्यंत अटीतटीची लढत झालेली, कारण जे वाढतं मतदान होतं ते वाढतं मतदान कदाचित महायुतीच्या पथ्यावर पडेल असं दिसत होतं, कारण ज्या महिला होत्या त्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेल्या होत्या आणि भांडूप हे एक असं शहर आहे जिथे सामान्य माणसं जास्त आहेत किंवा आपण म्हणतो की अगदी कामवाली बाई आपण म्हणतो किंवा अशा लेबर क्लास आहे, त्याच्यामुळे ते 1500 रुपये त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे होते.
लेबर क्लास.
त्यामुळे त्या ज्या बायका बाहेर उतरल्या त्यांनी ते जे वोट आहेत ते महायुतीकडे दिलेले पाहायला मिळतात, त्यामुळे तिथे महायुतीच्या उमेदवाराला जास्त चान्सेस असल्याचं पाहायला मिळतंय सध्या तरी सर.
तुझा एक ग्राउंड रिपोर्ट बघितला होता चेंबूरचा, काय परिस्थिती आहे चेंबूरमध्ये?
चेंबूरमध्ये सर खूप काटेकी टक्कर दिसतीये. एक फातर्पेकर आहेत, दुसरीकडे काते आहेत. कातेंना ग्राउंड रियालिटी म्हणून लोक खूप मानत होते, कारण काते नगरसेवक असताना जे कातेंनी काम केलंय ते मोठ्या प्रमाणात होतं आणि कातेंनी मुळात तिथे खूप वस्त्या आहेत आणि त्या वस्त्यांसाठीच जे पुनर्वसन चा जो मुद्दा होता तो कातेंनी उचलून धरलेला होता, जो लोकांना जास्त पसंतीस पडलेला पाहायला मिळाला. आणि फातर्पेकर तिथे अनेक वर्ष आमदार म्हणून काम करत होते, पण त्यांच्या कामाचा इम्पॅक्ट नसल्याचं लोकांकडनं सांगणं होतं, लोकांकडनं.
नाही,
पण त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वंचित आघाडी देखील तिथे जी मतं खाईल त्याचा किती फटका फातर्पेकरांना बसतोय का तुकाराम कातेंना बसतोय हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण
जिंकणार कोण?
तुझा कौल?
तुकाराम काते.
हां, बरं, मला एक सांगा की सागरजी, की मुख्यतः आपण बघितलं की एक बांद्रा ईस्ट हा जो मतदारसंघ आहे, वरुण सरदेसाई पहिल्यांदा तिथनं निवडणूक लढवत आहेत आणि सगळ्यांचं लक्ष आहे बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर जिशान तिथनं आहे, दुसऱ्यांदा तो सध्या आमदार आहे.
तुकाराम काते.
काय नेमकं तिथं होत आहे?
तिथे जर पाहिलं तर मतदारांमध्ये मुस्लिम वोटर मोठ्या प्रमाणात आहेत. झिशान याला सिंपती बाबा सिद्दीकींच्या घटनेमुळे होती 100%, पण तिथला मुसलमान दुसऱ्या बाजूला कन्फ्यूज यासाठी होता की उद्धव ठाकरेंची जी मोदी आणि अमित शहांच्या विरोधातली थेट लाईन आहे, त्यामुळे तिथे काही प्रमाणामध्ये वरुण सरदेसाईला सुद्धा मतं पडतील याविषयी दुमत नाही आहे. आता तिसरा मुद्दा तिथे येतो जो मराठी वोटर आहे आणि जो ठाकरेंचं अंगण म्हटलं जातं, स्वतः ठाकरेंचं निवासस्थान आहे त्या मतदारसंघामध्ये, त्यामुळे तिथला जो मराठी वोटर आहे तो खरंच वरुण सरदेसाईंना मदत करेल की झिशानला मदत करेल.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार विवेक भावसार सर आहे. सर, मुंबई आम्ही चर्चा करतोय, मुंबई 36 जागा, किती जागा तुम्ही देतायत महायुतीला आणि किती जागा महाविकास आघाडीला?
स्पेसिफिक सांगायचं तर भाजपला 13 जागा देतो मी,
हां,
8 जागा उद्धव सेनेला, 4 जागा शिंदेंना, 2 जागा अजित पवारला, अशा प्रकारे साधारणतः चित्र असेल.
नवाब मलिक जिंकतायत की
नवाब मलिक जिंकताय, सना मलिक जिंकते, झिशान हारतोय.
आणि जिशान का?
झिशान हारण्याचं कारण असं आहे की मुळामध्ये बांद्रा आणि हा वरळी जो बेल्ट आहे हा सगळा मराठी बेल्ट आहे. इथे जरी मुस्लिम बहुल समाज असला तरी झिशानने ज्या पद्धतीने ती निवडणूक धार्मिक मुद्द्यावरती आणली, म्हणजे मेरे पिताजी का खून हिंदू डॉन ने किया है, हे जे स्टेटमेंट फिरवलं गेलं ते हिंदू डॉन वर्सेस मुस्लिम एकत्र व्हायचं, तर तो या वाक्यामुळे काय झालं की जो हिंदू होता, जो मराठी माणूस होता, तो सगळा उद्धवच्या बाजूने आला तो, आणि त्याच्यामुळे काय झालं की झिशानचं जे निवडणूक होतं ती अडचणीमध्ये आली. अदरवाईज झिशान खूप चांगला उमेदवार आहे, चांगला कार्यकर्ता आहे, तो निवडून येऊ शकला असता.
बरं, आदित्य ठाकरे, संदीप देशपांडे की मिलिंद देवरा?
आदित्य ठाकरे,
अमित ठाकरे, आपलं काय महेश सावंत की सदा सरवणकर?
अमित ठाकरे, अमित.
हा का?
हा जो माहीम किंवा दादरचा हा जो बेल्ट आहे ना, हा पुन्हा CKP Marathi मतांचा आहे. दुसरी गोष्ट, मराठी माणसाच्या मनामध्ये ठाकरे फॅमिलीबद्दल एक सहानुभूती आहे, एक त्यांच्याबद्दल एक आदर आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी विधिमंडळामध्ये वरच्या सभागृहामध्ये उद्धव ठाकरे आहेत, खालच्या सभागृहामध्ये आदित्य आहे, तर मराठी माणसाला असं वाटलं की तिसरा ठाकरे जो आहे तो सुद्धा या सभागृहामध्ये असायला हवा, ही तो श्रींची इच्छा आहे. अमित कसा आहे की अमित हा डाऊन टू अर्थ आहे, तो फिरतो, लोकांना भेटतो, ज्येष्ठ नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल खूप चांगलं एक वातावरण आहे, युवकांमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याला लोकांनी भरभरून मतदान केलं असेल असं मला दाट शक्यता आहे.
आशिष शेलारच्या इथे
आशिष शेलार.
पराग अळवणीच्या इथे?
पराग अळवणे.
योगेश सागर?
योगेश सागर.
मिलिंद आपले हे अतुल भातखळकर?
अतुल भातखळकर.
मग
मनीषा.
हां, तिथे विनोद घोसाळकर?
मनीषा. विनोद विनोद घोसाळकर येत नाही.
भांडूप?
भांडूपमध्ये उबाठा.
कारण तिथे मतदान सगळ्यात जास्त झालं आहे.
हो हो.
रमेश कोरगावकर.
रमेश कोरेगावकर. रमेश कोरेगावकर हा अत्यंत मनसे फॅक्टर चालणार नाही त्या ठिकाणी.
मनसे फॅक्टर?
रमेश कोरेगावकर हा डाऊन टू अर्थ कार्यकर्ता आहे, पक्का शिवसैनिक आहे आणि घराघरात त्याचा परिचय आहे.
विक्रोळी?
विक्रोळीमध्ये सुनील राऊत.
काटेकी टक्कर नाही आहे?
नाही, निघेल ते.
हां,
हा जो बेल्ट आहे ना, हा सगळा कोकण बेल्ट आहे हा. आणि कोकणी माणूस जो आहे ना, आजही काही म्हटलं तरी हा मूळ शिवसेनेच्या मागे आहे. बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक म्हणजे हा कोकणातला माणूस आहे. हा कोकणी माणूस शिवसेनेच्या व्यतिरिक्त कुठं मतदानच करणार नाही.
मुंबईमध्ये तुम्हाला काटेकी टक्कर कुठल्या मतदारसंघात दिसते?
नाही, ज्या आपण जसं म्हटलं होतं की अमित ठाकरे असेल, आदित्य ठाकरे असेल, या काट्या टक्कर म्हटल्या गेल्या, परंतु त्या निवडून कालचं आपण जर मतदान बघितलं, मतदान खूप भरभरून झालं आहे आणि भरभरून झालेलं मतदान ह्या लोकांना फेवरेबल आहे.
शिवडी?
शिवडीमध्ये बाळा नांदगावकर हारतोय, चौधरी पर्यंत जिंकून येईल, अजय चौधरी.
कुलाबामध्ये खूप कमी मतदान झालेलं आहे.
कुलाबा राहुल नार्वेकर.
हां,
राहुल नार्वेकरांचं अडचणीचं आहे, पण राहुल नार्वेकर काढतील.
महाविकास आघाडीला किती, महायुतीला किती?
जवळपास 36मध्ये लास्ट टाईमचा जो परफॉर्मन्स पाहिला भाजपाचा, तितक्यापेक्षा एखादी जागा कमी होईल, ज्याच्यामध्ये सायन एक म्हटलं जातं
16 होती.
16.
त्यामध्ये हां 16पैकी, त्यामुळे आता जवळपास 14 जागा जवळपास भाजपाच्या निश्चित येतील असा माझा एक अंदाज आहे.
हां हां. आणि शिवसेना UBT?
Shiv Sena UBTला जवळपास एक 6 ते 8 जागेच्या आसपास जागा निघतील असं दिसतंय.
तुमचा अंदाज फायनल?
मला असं वाटतं आकडेवारीत सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की काही ठिकाणी अपेक्षित म्हणजे अनपेक्षित निकाल पण लागू शकतील असं मला वाटतंय.
कुठे, कुठले मतदारसंघ आहे?
म्हणजे ह्या काही ज्या काही चुरशीच्या लढती आपण म्हणतोय आणि ओव्हरऑल मुंबईत आपण फिरताना जी काही लोकांची चर्चा होते किंवा लोक ज्या पर्स्पेक्टिव्हनी बघतात आहे, मतदान करतात आहे, तिथे
आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ त्यात आहेत का?
नाही, आदित्य ठाकरे निघतील, कारण आपल्याला माहिती आहे की जरी मनसे तिथे असेल, मनसेने चुरस निर्माण केली असेल तरी त्या वरळीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं खूप मोठं केडर आहे, सगळी ज्येष्ठ वरिष्ठ नेते मंडळी आहे. त्यामुळं कितीही आपण म्हटलं की वादविवाद असतील, गटतेट असतील तरी ते निवडणुकीच्या वेळी एकत्र होतात आणि आदित्य ठाकरे त्यांनी पण शेवटपर्यंत सगळा मतदारसंघ पिजून काढलाय, त्यामुळे आदित्य ठाकरे निघतील.
शेवटी शेवटचा.
एकूण जर बघितलं तर निकाल त्रिशंकू लागू शकतो, कारण जसं सर म्हणतायत की काही निकाल खूप अनपेक्षित असू शकतात, कारण यावेळेला मतदारांनी डायरेक्टली काहीच ओपन सांगितलं नाही आहे, खूप सायलेंटली मतदान झालेलं आहे आणि हे सायलेंटली मतदान त्रिशंकूची जी भूमिका आहे ती पार पडू शकेल. त्यामुळे जर आपण बघितलं तर भाजपला 12-13 जागा मिळतील, बाकी UBTला 7-8 जागा मिळतील. शिंदे गटाला 4 जसं सर म्हणतात आणि बाकी उरलेल्या 2 अजित पवार, जसं की मी मगाशी म्हणाले की सना मलिक येतील, त्यातली एक सना मलिक
काँग्रेस महत्वाचा आहे ना घटक मुंबई.
आणि काँग्रेसला पण बऱ्यापैकी ज्या त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्यापैकी अर्ध्या जागा मिळतील असं मला वाटतंय.
धन्यवाद, आपण सगळ्यांनी वेळ दिला. मुख्यतः जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये महायुतीचा परफॉर्मन्स तसा मागच्या वेळेस सारखाच असेल अशा पद्धतीची एक अपेक्षा जी आहे ती अनेक पत्रकार व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. मात्र वरळी किंवा दादर माहीम या मतदारसंघात अनेक दिवसांपासून एक कन्फ्युजन पाहायला मिळत होतं, ते अजूनही अनेक लोकांमध्ये कायम दिसतात. काही लोक म्हणतात की आदित्य ठाकरे जिंकतील, तर काही लोकांचं म्हणणं आहे की तिथे खूप टफ फाईट आहे. अमित ठाकरे जिथनं पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत तिथे देखील खूप टफ फाईट आहे, अशा पद्धतीचं विश्लेषण अनेक लोकांकडनं करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र दयालकर सोबत रौनक कुकडे, NDTV Marathi.